Arjun fitness, Gadhinglaj. IFSS certified जय शिवा यांचे अर्जुन फिटनेस गडहिंग्लजमध्ये प्राईम लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. अर्जुन फिटनेस, संकेश्वर रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. करवीर तालुक्यातील सांगरुळ या गावातील कैलासवासी नानासो खाडे या शेतकऱ्याचा बाजीराव खाडे हा मुलगा यंदाची कोल्हापूर लोकसभा निवडणूक लढवित आहे. आज त्यांची गडहिंग्लज दौऱ्यादरम्यान भेट झाली. लोकांचा प्रतिसाद कसा वाटतोय?
नाही, तुम्हाला पहिले मी सांगतो, गेली 1.5 वर्ष अशा पद्धतीचा संपर्क आमचा चालू आहे आणि आजसुद्धा आम्ही प्रत्येक नागरिकांना ह्या सगळ्या व्यापारी पेठेमध्ये इथल्या दुकानदारांना सगळ्यांना भेटत आलो आहे आणि आम्ही पहिल्यापासूनच जमिनीवर चालणारी माणसं आहे, त्यामुळे आमच्यासाठी हे काही नवीन गोष्ट नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे जे आम्ही करतो आहे त्यामुळं लोकांना आपलंसं वाटते, आपल्यातला माणूस असल्यासारखं वाटते आणि लोकांनी फार प्रेमळ येणं आम्हाला प्रतिसाद दिला आणि निश्चितपणे आमच्या पाठीशी उभा राहायचे त्यांनी प्रत्येकानं ग्वाही दिलेली आहे आणि आमचा निश्चितपणे यामुळे आत्मविश्वास वाढला आहे. 8.5 तालुक्यामध्ये हा मतदारसंघ विस्तारला आहे. त्याचबरोबर कोल्हापूरसारखं मोठं शहर, त्यानंतर कागल, मुरगुड, गडहिंग्लज, नंतर गारगोटी, आजरा, चंदगडी, छोटी छोटी अजून शहरं, या सगळ्या शहरांमध्ये ग्रामीण भागामध्ये प्रत्येक वाड्या वस्त्यावर आणि या सगळ्या शहरातील प्रभागांमध्ये आम्ही ऑलरेडी पूर्वीच संपर्क केलेला होता आणि निश्चितपणे तो केलेला संपर्क आज आमच्या कामी येत आहे.
शाहू महाराज आणि मंडलिक साहेब असे दिग्गज नेते इथं उभारलेले असताना तुम्ही हा निर्णय कशासाठी घेतला, म्हणजे नेमकं त्यामागे कारण काय?
नाही, मुळात मी गेली 28 वर्ष काँग्रेस पक्षाचं काम करतोय आणि कोल्हापूर जिल्ह्यातला मी काँग्रेसचा पहिला कार्यकर्ता आहे जो अखिल भारतीय काँग्रेस कमिटीवर राष्ट्रीय सचिव म्हणून मी काम केलं. पक्षाच्या वेगवेगळ्या पदावर वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आम्ही पार पडल्या. हे सगळं करत असतानासुद्धा गेली 1.5 वर्ष मी लोकसभेची तयारी करण्यासाठी सर्वत्र आम्ही प्रचाराचं काम करतोय, संपर्काचं काम करतोय आणि हे सगळं केलेलं असूनसुद्धा जेव्हा वर्षभर काँग्रेसचं तिकीट फक्त मी एकटा मागत होतो, काँग्रेसला ही जागा सुटावी म्हणून आम्ही दिल्ली असेल, मुंबई असेल, सगळ्या ठिकाणी काँग्रेसची बाजू मांडायचं काम केलं. आणि हे सगळं करत असताना सुद्धा अचानकपणे जेव्हा तिकीट द्यायची वेळ आली तेव्हा आम्हाला यातून डावललं. डावलल्याची खंत नाही, परंतु बिलकुल आम्हाला त्यामध्ये दखलसुद्धा घेतली नाही, कोणताही विचार केला नाही. आणि अशा पद्धतीनं जर मूळ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना बेदखल करणार असले, आम्हाला अजिबात किंमत देणार नसले, तर ह्या आमच्या कार्यकर्त्यांचा स्वाभिमान कुठेतरी दुखावतोय आणि तो स्वाभिमानाची लढाई म्हणून आज आम्ही मैदानात उतरलोय.
तुमचा नेमका अजेंडा काय असणार आहे साहेब याच्यामध्ये?
अजेंडा निश्चितपणे दोन प्रकारचा आहे. मी लोकसभेची निवडणूक लढवतोय. एक राष्ट्रीय अजेंडा असणार आहे आणि एक स्थानिक आमच्या कोल्हापूर जिल्ह्यासाठीचा अजेंडा असणार आहे. राष्ट्रीय अजेंडामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की शेतीचं फार दुर्लक्ष अक्षम्य व्हायला लागलं आहे. तुम्ही जर बघितलं तर स्वातंत्र्याच्या वेळा 60% ह्या अर्थव्यवस्थेमध्ये शेतीचा वाटा होता. आज तो कमी होत होत 15% आला आहे आणि आज 15% अर्थव्यवस्थेचा शेतीचा वाटा असताना सुद्धा 50% मनुष्यबळ शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळं अर्थव्यवस्थेतला शेतीचा वाटा वाढल्याशिवाय शेतीच्या माध्यमातून विकास होणार नाही, तिथं रोजगार निर्मिती होणार नाही. आणि आज या देशासमोर जे बेरोजगारीचं फार मोठं संकट आहे, आता शेतीमध्ये जे केमिकलायझेशन व्हायला लागलं आहे आणि मेकॅनायझेशन व्हायला लागलं आहे, ह्याचे जे दुष्परिणाम आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज शेतीमधलं मनुष्यबळ वाढणं पूर्वीसारखं गरजेचं आहे, तरच रोजगार निर्मिती होणार आहे. शेतीच्या विकासाकडे प्रामुख्यानं आम्ही जाणीवपूर्वक लक्ष द्यायचा विषय आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य माणूस आहे, त्याच्यासमोर आज बरेच आरोग्याचे प्रश्न आहेत, त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत आणि ह्या सगळ्यांवर आम्हाला काम करायचं आहे. या देशाची जी मनुष्यबळ आहे त्या 50% महिला आज बऱ्याच बचत गटाच्या माध्यमातून त्यांची उत्पादकता वाढली, परंतु मल्टीनॅशनल कंपन्याच्या उत्पादनाचं त्यांच्यासमोर आव्हान आहे आणि ह्या सगळ्यांना सुद्धा एक मार्केटिंग चेन उपलब्ध करून देण्यासाठीचं आपल्याला काम करायचं आहे. आज आपण बघताय प्रस्थापित आहेत, मजबूत आहेत, त्यांना वाटतं की आमदार खासदार व्हावं, परंतु ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे काम खऱ्या अर्थानं जनसामान्याचं होतंय त्याच्याकडे फार अक्षम्य दुर्लक्ष होतंय आणि त्यामुळे ह्या देशातल्या सत्तेचं जे केंद्रीकरण झालंय त्याचं विकेंद्रीकरण होऊन सर्वसामान्य माणसांपर्यंत, स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत, ग्रामपंचायती असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, त्याच्यामार्फत नगरसेवक असतील आणि सर्वसामान्य नागरिक याच्यापर्यंत सत्ता पोचली पाहिजे, तरच या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही नांदणार आहे. हा माझा राष्ट्रीय अजेंडा असणार आहे. आणि त्याचबरोबर आमच्या कोल्हापूरचा जर विचार केला तर कोल्हापूरला एक चांगलं पर्यटनाला वाव आहे, इथं दैवी देणगी आहे, नैसर्गिक साधन संपत्ती आहे, त्याचा आपल्याला वापर करायला पाहिजे. कोल्हापूरमध्ये आमच्या युवकांमध्ये फार मोठं टॅलेंट आहे, शैक्षणिक पोटेन्शियल आहे आणि इथं IT उद्योगाचा चांगला विकास होऊ शकतो. आपल्या इथलं उद्योग क्षेत्र आहे जे पूर्वापार फार कोल्हापूर उद्योगधंद्यामध्ये विकसित होतं, परंतु त्या प्रमाणात गेल्या 20-30 वर्षामध्ये ती प्रगती झाली नाही आणि त्या दृष्टीनं सुद्धा आम्हाला काम करायचं आहे आणि या सगळ्या बाबींवर मला जिल्ह्यात सुद्धा काम करायचं आहे. आमच्या बऱ्याच अनेक इथं पायाभूत सुविधामध्ये बरेच प्रॉब्लेम आहेत. आज आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातला बरेच नागरिक, बरेच शेतकरी वर्ग, बरीच गावं पूरग्रस्त म्हणून चुकीच्या विकास कामांमुळं ती प्रभावित आहेत. या सगळ्यांबद्दल आपल्याला काम करायचं आहे.
साहेब, आपल्या सगळ्या मतदारांना जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून आपण काय आवाहन कराल?
मला एवढंच म्हणायचं आहे की आपण हताश नाही व्हायला पाहिजे, प्रस्थापित आणि पैसेवाल्यांसमोर सरेंडर नाही व्हायला पाहिजे. आपण आत्मविश्वासपूर्वक सर्वसामान्यांनी एकत्रितपणे आपली ही लोकशाही वाचवण्यासाठी आणि स्वतःच्या न्यायासाठी सामोरं येणं गरजेचं आहे आणि आपण सगळ्यांनी आत्मविश्वासाने या निवडणुकीला सामोरं जाणं गरजेचं आहे आणि कुठल्याही दबावाला किंवा राजकीय सत्ताला या त्याच्या कुठल्याही आमिषांना बळी न पडता आपण सगळ्यांनी मतदान करावं असं मी सगळ्या आमच्या कोल्हापूरवासियांना मी आवाहन करतो. मी मूळचाच ऊस शेतकरी आहे, मी एक शेतकरी परिवारातला आहे आणि माझी खूनसुद्धा ऊस शेतकरी आहे आणि हे सगळ्यांनाच आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे आणि आमच्या सगळ्या कोल्हापूरच्या सगळ्या शेतकरी वर्गाला आणि सर्वसामान्य माणसालाही अभिमानाची गोष्ट आहे. माझी खून ऊस शेतकरी आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन गुरुसह लता पालकर, गडहिंग्लज.